ठाणेकरांसाठी सुरू होत आहे सर्वात मोठा ग्रँड सेंट्रल पार्क. ठाण्याच्या लौकिकात भर घालणारे उद्यान. एका बाजूला उल्हास नदीचे खाडीपात्र आणि निसर्ग सौंदर्याने भरलेला संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्य यांच्यामध्ये वसलेल्या ठाण्याच्या निसर्ग सौंदर्यात भर घालणारा तब्बल वीस पॉईंट पाच एकरवर म्हणजे ब्याऐंशी हजार आठशे नव्वद चौरस मीटर पसरलेल्या भव्य ग्रँड सेंट्रल पार्क ठाण्यासाठी आता खुले होत आहे. पस्तीस हजारपेक्षा विविध प्रकारची झाडे या सेंट्रल पार्कमध्ये असून वर्षाला आठ लाख चौऱ्याऐंशी हज हजार लाख पौंड ऑक्सिजन निर्मिती या पार्कमधून वनराईतून होणार असल्याने पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी देखील सेंट्रल पार्क ठाण्यासाठी उपयोगी ठरेल. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या संकल्पनेतून हरित व स्वच्छ ठाण्याची कल्पना मांडलेली आहे. याबरोबर मुलांना अंगणात सभोवताली झाडे, रोपे लावून अंगणातील परसबाग देखील विकसित करण्याचे आवाहन त्यांनी केलेले आहे. ठाणे हे मुख्यमंत्र्यांचे घर असल्याने या ठाण्यात ग्रँड सेंट्रल पार्क हे माननीय मुख्यमंत्र्यांचे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका निभावणारे आहे. ठाण्यात कोलशेत येथील कल्पतरू पार्क सिटीमध्ये वीस पॉईंट पाच एकरवर ब्याऐंशी हजार आठशे नव्वद चौरस मीटर जागेवर ग्रँड सेंट्रल पार्क साकारले गेले आहे. विविध प्रकारची पस्तीसशेहून अधिक रोपे, फुलझाडे या पार्कमध्ये असून लहान मुलांपासून तरुण, ज्येष्ठ सर्वांसाठी पार्कमध्ये फिरण्याची सोय आहे. काश्मीरचे मुघल गार्डन, चायनीज थीमने केलेले उद्यान, मोरोक्कन संस्कृतीची ओळख करून देणारे मोरोक्कन थीमचे उद्यान आणि जपानी पार्क येथील प्रमुख आकर्षण ठरेल यात शंका नाही. मुलांसाठी खेळायला भरपूर जागा, ज्येष्ठांना चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, देशातील सर्वात मोठा skating yard, lawn tennis, volleyball court देखील या पार्कमध्ये आहे. योगा, ध्यानधारणेसाठी देखील स्वतंत्र सोय येथे आहे. येथे असलेल्या पाणवठ्यावर अनेक पक्षी येत असतात. त्यांचा किलबिलाट ऐकताना मनावरील क्षीण सहज दूर होईल. एक मोठे ओपन एम्फीथिएटर देखील येथे आहे, जेथे नैसर्गिक वातावरणात आपले मनोरंजन होऊ शकेल. पार्कमध्ये फिरताना भूक लागली तर कॅफेटेरिया, शौचालय याची सोय करण्यात आलेली आहे. एकूण पार्कचा परिसर पाहताना भविष्यात येथे अनेक शाळांच्या सहली, पर्यावरणविषयक सहली आयोजित करता येऊ शकतील. वीस पॉईंट पाच एकरवर जागेवर वसवलेल्या या उद्यानाच्या जागेतील पूर्वीची झाडे, वृक्ष यांना धक्का न लाव बसता त्यांचाही वापर पार्कमध्ये हे उद्यान फुलवण्यासाठी करण्यात आलेला आहे. एका पुरातन वटवृक्षाच्या सावलीत उभारलेले ट्री गार्डन तर बच्चे कंपनीसाठी खेळण्यासाठी फेवरेट डेस्टिनेशन असेल. अनेक फुलझाडे येथे असल्याने फुलपाखरांच्या शेकडो प्रजाती या उद्यानात आनंदाने बागडताना दिसतील. हा सेंट्रल पार्क न्यूयॉर्कच्या ग्रँड सेंट्रल पार्क व लंडनच्या हाईड पार्कच्या तसेच शिकागोच्या मिलेनियमच्या उद्यानाच्या संकल्पनेवर आधारित केला असल्याने शहराच्या मध्ये एक सुंदर पर्यावरणस्नेही जंगलच उभे राहिलेले आहे.